अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतर नेत्यांनी टॅक्सीतून प्रवास केलेला व्हिडिओ सध्या होत आहे सोशल मीडियावरती व्हायरल. त्यावर अजित पवारांनी टॅक्सीत प्रवास का केला? सुप्रिया सुळेंना पडलाय मोठा प्रश्न.
काल परवा काहीतरी टॅक्सीमध्ये ते आणि गाडी बंद पडली असावी कदाचित, कारण का त्याच्याशिवाय टॅक्सीमध्ये का जाईल? म्हणजे या राज्याचे गृह आपलं डेप्युटी सी एम हे टॅक्सीने गेले, म्हणजे मला वाटतं प्रफुल्ल पटेलांची पण गाडी नसावी, कारण का प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि अजित पवार तिघही टॅक्सीने गेले. मला नंतर बातमी बघितल्यावर काळजी वाटली, कारण का हे सगळे सिक्युअर, तिघांनाही सिक्युरिटी आहे आणि तिघांच्याही गाड्या जर बंद पडल्या असतील तर त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. त्याचं कारण असं की तिन्ही गाड्या एका वेळेस कशी टॅक्सीने का घेतली जातील, ते गाडी बंद पडली असेल नाही नाही का म्हणजे माणूस ज्याच्याकडे गाडी आहे तो टॅक्सी रिक्षा टॅक्सीने कधी जाईल, गाडी बंद पडली का काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. तर मला खरं तर काळजी वाटली की तिघांच्याही गाड्यांमध्ये जर अडचण आली असेल आणि त्यांना टॅक्सी घ्यावी लागली असेल तर मला वाटतं ह्याची एक इन्क्वायरी झाली पाहिजे की तीन मोठ्या नेत्यांच्या गाड्या एका वेळीच कशा खराब झाल्या, काही मोठं षडयंत्र कोणीतरी केलंय का, ह्याची खूप सिरियसली सगळ्यांनी नोंद घेतली पाहिजे आणि पोलीस यंत्रणेने.